बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केलेल्या सूचनेनुसार तर आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात नांदुरा शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे हुकुमशाही वृत्तीच्या भ्रष्ट मोदी सरकारचा खरा चेहरा जनतेसमोर आणल्याने मोदी सरकार व भाजपाने काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत. भाजपने राहुलजी गांधी यांच्या विरोधात अनेक ठिकाणी खोटे खटले दाखल करून त्यांना अडकवल्याचे षडयंत्र रचले आहे. अशाच एका प्रकरणात गुजरातच्या सुरत कोर्टाने राहुलजींना 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्या निषेधार्थ नांदुरा शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या निषेधार्थ नांदुरा येथील रेल्वे स्टेशन चौक येथे मोदी सरकारचा विरोध नारेबाजी करून
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। गद्दारों का राज है, गद्दारों का राज है।
जेल भरो आंदोलन करण्यात आले. यावेळी नांदुरा तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशामध्ये मोदी सरकार आलं तेव्हापासून अनेक लोकांचं सूटबुद्धीचं राजकारण करत आहे, अनेक लोकांना दडपण्याचा प्रयत्न करत आहे. या देशामधली लोकशाही भंग करण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे. आमचे नेते राहुलजी गांधी यांच्यावर यांनी षडयंत्र आखून या भाजप सरकारने सूटबुद्धीने यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला. कित्येक वेळा राहुलजीची आमच्या नेत्यांची त्यांनी अनेक प्रकारे नालस्ती केली, पण आम्ही कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर कोणती कोर्ट कारवाई केली नाही. त्यांनी आज आमच्या कोर्टामध्ये षडयंत्र रचून या भाजप सरकारने यांनी कोर्टामध्ये अनेक प्रकारे गुन्हे दाखल केले आणि आमच्या निष्पक्षवादी असताना आमचा नेता राहुल गांधी यांच्यावर त्यांनी कारवाई करण्याचे प्रयत्न केले, षडयंत्र आखत आहे, दडपण्याचा प्रयत्न करत आहे. पण आम्ही दबणार नाही. आम्ही काँग्रेसचे लोक रस्त्यावर येऊन लोकशाहीचा भंग होऊ देणार नाही. हे लोकशाही मानत नाही आहे, हुकुमशाही तयार करताय या देशामध्ये. या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आज आम्ही जेल भरो आंदोलन करताय. आम्हाला जेलात टाका. आमच्या नेत्याबाबतीत जर असं तुम्ही विचारही करत असले तर आम्ही जेलात राहायला तयार आहे, पण आमच्या नेत्यावर कोणतीही कारवाई आम्ही सहन करणार नाही.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जिंदाबाद, जिंदाबाद.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.